नमस्कार मित्रांनो, प्रवास आणि प्रवास वर्णन हे दोन्ही माझ्या अतिशय जिव्हाळ्याचे विषय आहेत आणि आज मी तुम्हाला ज्या प्रवासाबद्दल सांगणार आहे हा जगावेगळाही प्रवास आहे आणि जगाचाही प्रवास आहे. पुस्तकाचं नाव आहे दोन चाकं झपाटलेली. sumedh risbud यांनी याचं शब्दांकन केलं आहे आणि सतीश आंबेरकरांची ही कथा आहे. सतीश आंबेरकर बँक ऑफ इंडियामध्ये कर्मचारी होते आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांनी आणि त्यांच्या अजून तीन मित्रांनी ठरवलं की सायकलवरून जगभ्रमंती करायची. सायकलवरून आज आपल्याकडे इंटरनेट आहे किंवा गुगलसारखे सर्च इंजिन आहेत, आपल्याला हवी ती माहिती अगदी सहज उपलब्ध आहे. पण त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अगदी जुने मासिकं वाचून, प्रवास वर्णनं वाचून किंवा त्यांनी नंतर थॉमस कुकच्या ऑफिसमध्ये काम करणारा एक माणूस अशी ओळख काढली आणि त्याच्याकडून काय माहिती मिळवता येईल का मिळवली आणि मग त्यांनी या प्रवासाची सगळं नियोजन केलं. म्हणजे कुठं राहायचं, काय खायचं, काय प्यायचं, हॉटेल्स मॉटेल्स म्हणा किंवा काही ठिकाणी ज्यावेळेस सुट्ट्या असतात तर तिथले जे लहान मुलांचे म्हणजे वसतिगृह असतात ती सुद्धा कमी रेंटमध्ये मिळू शकतात असं त्यांनी नियोजन केलं. काही ठिकाणी त्यांनी गुरुद्वारामध्ये जेवायचं सुद्धा नियोजन केलेलं होतं. तर अशा कमी पैशात, कारण स्पॉन्सरशिप घेऊन हा सगळा प्रवास केलेला होता त्यांनी. तर त्यांनी तीनशे वीस दिवस सलग प्रवास केला आणि चोवीस देश ते फिरून आले. आणि नियोजन केल्यानंतर जेव्हा खरं तर जायचं ठरलं तेव्हा मूळ नियोजनाच्या पेक्षा अनेक गोष्टी वेगळ्या करायला लागल्या. कारण ब्रह्मदेश किंवा आजचा म्यानमार हा जो देश आहे तो आपलं वाहन घेऊन त्या देशात जायला परवानगी देत नाही, व्हिसा देत नाही, त्यामुळे तो देश वगळावा लागला. किंवा रशियाने व्हिसाच दिला नाही, त्यामुळं रशिया रद्द झाला. रशियाचा शेजारचा पोलंड किंवा अजून एक दोन युरोपियन देश ते रद्द करावे लागले. तर अशा तऱ्हेने जे नियोजन केलं होतं त्याच्यापेक्षा काही वेगळं करत करत त्यांनी जगभ्रमंती केली आणि ती सायकलवरून केली. अनेक छोटे मोठे त्यांना अनुभव आले. म्हणजे ह्या जे सायकल्स असतात, आता यांना ऑस्ट्रेलियामधून ज्यावेळेस अमेरिकेत जायचं होतं तर तो विमान प्रवास होता, तो सायकलवरून शक्य नव्हता. तर तो प्रवास करताना सायकल विमानात चढवताना त्याचं हँडल लूज करून ते सरळ करून सायकल चढवावी लागते किंवा चाकांमधली हवा पूर्ण सोडून द्यावी लागते, कारण खूप उंची गाठताना हवेचा दाब कमी असतो, ट्यूब फुटू शकतात. असं अशा अनेक गोष्टी लक्षात घेत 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 त्यांनी तो प्रवास केला. त्यात एक आणि अतिशय चांगला अनुभव त्यांनी त्यात नमूद केला आहे. त्यांना सिंगापूरला जायचं होतं, मलेशियामधून त्यांचा प्रवास सुरू होता आणि अतिशय छोट्या खेड्यात त्यांच्या रात्रीचा मुक्काम पडला आणि तिथली स्थानिक भाषा सतीश आंबेरकरांना किंवा त्यांच्या कुठल्याच मित्राला येत नव्हती आणि तिथल्या स्थानिकांना इंग्लिश येत नव्हतं. मग बराच वेळ मोडकं तोडकं इंग्रजी त्यांनी सांगायचा प्रयत्न केला, कोणाला काही कळलं नाही. मग त्यातला एक माणूस जाऊन एका दुसऱ्याला घेऊन आला, तर तो तिथल्या शाळेतला शिक्षक होता.
मग त्या शिक्षकाला त्यांनी तोडक्या मोडक्या भाषेत समजावून सांगितलं की रात्रीचं जेवण आणि मुक्कामाची सोय हवी आहे. मग तिथं रात्रीच्या मुक्कामाची सोय झाली, जेवणाची सोय झाली. दुसऱ्या दिवशी आंबेडकरांनी थोडे पैसे देऊ केले, तर त्यांनी ते पैसे घेतले नाहीत, पण त्यांनी अतिशय वेगळं त्यांना रिक्वेस्ट केली. त्या काळी शोले सिनेमा फार गाजत होता भारतामध्ये, तर त्यातलं मेहबूबा मेहबूबा हे गाणं त्यांनी म्हणून दाखवायला लागलं आणि ते दाखवल्यानंतर ते अतिशय खुश झाले. आंबेडकरांकडून तर त्यांनी पैसे घेतलेच नाही, उलट यांनीच तिथल्या गावकऱ्यांनी चार पैसे यांच्या हातावर ठेवले आणि यांच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. असे अनेक चांगले वाईट अनुभव त्यांना आले. त्यांची एका ठिकाणी सायकलच चोरीला गेली, मग नवीन सायकल मिळवणं, असं असे अनेक त्रास त्यांना सहन करावे लागले. वजा पाच म्हणजे काही ठिकाणी अगदी कडाक्याची थंडी, वजा पाच डिग्री टेम्परेचर होतं, तर काही ठिकाणी अतिशय गरमी म्हणजे अठ्ठेचाळीस ते पन्नास बावन्न डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा त्यांना प्रवास करावा लागला. आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटले, वेगवेगळ्या प्रकारचं अन्न खावं लागलं. असे अतिशय छान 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 छोटे छोटे अनुभव त्यांना मिळत गेले. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, तुम्हाला हे नक्की आवडेल. प्रवासात माणूस प्रगल्भ होतो, त्याची दृष्टी प्रगल्भ होते किंवा विचार विचार कक्षा आणि विस्तारते कशी, हे या पुस्तकातून अगदी व्यवस्थित समजू शकतं. मला स्वतःला हे पुस्तक खूप आवडले, तुम्हालाही नक्की आवडेल. तुम्ही हे पुस्तक वाचा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.